चला मी आता इथं दोन वाट्या मल्टीग्रेन पीठ घेतलेलं आहे आणि त्याला असं गाळून घेतले आहे. हे बघा काढलेलं आहे माझं, तरीसुद्धा मुंग्या वगैरे होऊन जातात, त्यासाठी परत गाळून घेते. आणि असं जर गाळलं ना इकडे तिकडे पीठ आपलं पडत नाही, आजूबाजूला आजूबाजूला पीठ पडलं का सारखी जागा अशी भुरचटून जाते, त्यासाठी असं गाळणीने गाळून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं मीठ, थोडी चटणी, थोडंसं जिरं, थोडीशी हळद, दही पण टाकू शकता तुम्ही, पण माझ्याकडे दही संपलेलं आहे त्यासाठी दही काय टाकत नाही. हिंग, थोडा हिंग पण टाकून घेतलेला आहे मी. आणि आता आहे ना मस्तपैकी असं कांदे कापून घेतले बारीक, हिरवी मिरची, टमाटे टाकून घेतले आणि छान असं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. आपल्याला आहे ना गोळा तयार करून घ्यायचा आहे, याला छान असा मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता आहे ना मी मस्तपैकी अशा धपाटे बनवणार आहे यांचे, लाटून किंवा थापडून तुम्हाला दाखवते मी. आणि हे मल्टीग्रेन पीठ आहे ना त्यासाठी याची उकड काय काढली नाही मी, उकड काढून आहे ना लाटण्याने पण लाटला ना तरी लाटता येतात, पण मी उकड नाही काढली ना, डायरेक्ट भिजून घेतलं म्हणून थोडंसं आहे ना लाटायला त्रास होईल, पण थापून छान येतात, तर मी थापूनच करणार आहे इथं, तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे मी. अशा प्रकारे पीठ भिजून आता मी पाच दहा मिनटं इथं मुरायला ठेवते, तेवढ्यात मी दुसरं काहीतरी करून घेते. आता इथे आहे ना पीठ मुरायला ठेवलेलं आहे आपलं आणि दुसरं काम करायला लागले. मला आहे ना आता खूप काही गोष्टींचा विसर पण पडतो, त्यासाठी इथं झाकण ठेवायचंच आठवण नाही राहिली मला, तरीसुद्धा चालतं. चला पीठ आपलं छान असं मुरून झालेलं आहे इथं. तर आता आपल्याला आहे ना बघा इथं थोडीशी तीळ घेतलेली आहे मी आणि आता आपल्याला पोळपाट पण घेऊन घ्यायचं आहे. थापून करणार किंवा लाटून करणार तसंच तुम्हाला मी दाखवणार आहे इथं मी कसं करते ते. आणि या भाकरी आहे ना खूप छान लागतात खायला, आजारी माणसांचं सुद्धा असं तोंड पलटून जातं. म्हणजे सर्व काही डाळ्या, नागली, ज्वारी, गहू, उडदाची डाळ, मुगाची डाळ, चण्याची डाळ असं मिळून हे दळण क केलेलं आहे, पीठ बनवलेलं आहे. तर त्या पिठापासून आपल्याला या भाकरी करून घ्यायच्या आहे आणि खूप चविष्ट, आणि याच्यापासून आपल्याला भरपूर असं प्रोटीन भेटतं. तर चला आता इथं आहे ना मी पोळपाट ठेवून घेणार आहे. पीठ चांगलं मुरून झालेलं आहे आपलं. तर आपल्याला याच्यातनं आता एक गोळा तोडून घ्यायचा आहे. बघा छान मस्त असं मुरून झालेलं आहे आपलं पीठ. बघा एक भाकरीचा गोळा घेतलेला आहे मी. काय जास्त मोठ्या मोठ्या नाही करायचे आपल्याला, छोट्या छोट्याच करायच्या आहे.
आणि थोडं पातळ जर केलं ना आपण तर असं तव्यावर थापूनसुद्धा छानच येतील त्या, पण मला असं अशाच करायच्या होत्या. हे बघा, असं फुटायला ना पाहिजे म्हणून आजूबाजूने असं दाबून घ्यायचं आहे आणि असं थापून घ्यायचं आहे. बघा, मस्त थापले जातात. लाटून दाखवते बरं मी. हे बघा, लाटून पण छान येतात, पण असे आजूबाजूने ना असे तडे पडतात, त्यासाठी मग थापूनच छान. तर बघा, मी आता इथं थापून घेते भाकरीसारखं, मस्त गोल येते. हे बघा, खायला तर एकच नंबर लागते. आपण ना मुलांना शाळेत टिफिनला जर दिलं ना तर सर्व टिफिन संपून येतील. तर चला, अशी भाकर झालेली आहे आपली. वरून थोडीशी तीळ टाकून घ्यायची आपल्याला इथं आणि असं मध्ये दाबून घ्यायची. आणि ना असं खरपूस अशी शेकून घ्यायची भाकर मस्तपैकी. तवा पण आपला तापून झालेला आहे. हे बघा, आता इथं पण वरून थोडीशी तीळ टाकून घ्यायची, म्हणजे दोघं बाजूंनी तीळ खायला खूप छान लागते. आणि तव्यावर आहे ना ही तीळ पण छान अशी शेकली जाते भाकरीसोबत, तर खायला ना खूप छान लागतात. खरपूस अशी भाकर आपल्याला इथं शेकून घ्यायची. तुम्ही तेल नाही टाकलं तरी चालेल, पण तेल टाकलं तरी पण चालेल. डाएटवाल्यांना ही भाकर खूपच छान आहे, खूपच प्रोटीन आहे हिच्यामध्ये, पण बिना तेलाची करायची आणि बिना डाएटवाल्यांना तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. मी तर तेल टाकूनच केलेली आहे आणि राखूला बिना तेलची बनवून देणार आहे मी. अशा प्रकारे आता ही भाकर ना पलटून घ्यायची आपल्याला. एक भाग चांगला शेकून घे घेतलेला आहे. आता ना सर्व भाकरी मी अशाच करून घेणार आहे, तरीसुद्धा एक अजून थापून दाखवणार आहे तुम्हाला. आणि प्रत्येक वेळेस काय नाश्त्याला पोहे खमण असं तर वेगळं काहीतरी बनवायचं म्हटलं तर आज नाश्त्यासाठी मी या अशा भाकरी बनवलेल्या आहे.
हे बघा, अशी खरपूस अशी शेकून घ्यायची, खायला एकच नंबर लागते. आणि आज काय झालं ना, खूप घाईघाई झाली, तर म्हणून मी ना चटणी वगैरे काहीच बनवलेलं नाही आहे. या भाकरींसोबत खायला टमाटे सॉससोबत जरी खाल्ला ना तरी छान लागतात. पण मिरच्यात भाजून घेतलेला आहे मी आणि मिरच्यांमध्ये ना मस्तपैकी असं मीठ आणि निंबू टाकून घेतलेला आहे. तिखट मिरच्या बारीकवाल्या होत्या, जाड मिरच्या पण संपल्या आहे माझ्या, त्यासाठी निंबू टाकला का मग तिखटपणा कमी होऊन जातो. त्यासाठी मिरच्यांमध्ये निंबू टाकून आणि मग भाकरींसोबत खायला खूप छान लागतात. आता काढून घेते ही भाकर, छानच शेकली गेली आहे. परत ही भाकर होते तोपर्यंत मी दुसरी थापून घेतलेली तर ती पण इथं टाकते. आता बाजूलाच बघा मी एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता ही थापलेली भाकर पण इथं टाकून घेते. ही पण अशीच थापून घेतली मी. थोडंसं तेल लावते आणि तीळ टाकून घेते वरूनच. उन्हातली अशी दाबून द्यायची.
तर चला अशा प्रकारे ही भाकर पण तुम्हाला अशी थापून दाखवलेली बघा. आता ही पण अशी शेकून घेते. तावापासून घ्यायचा आहे. याला पण तसंच थोडंसं तेल टाकून पलटून घेतले मी आणि थोडी तेल टाकून दिलेली. आणि चला आता एकच नंबर अशा चविष्ट भाकऱ्या आपल्या इथं झालेला आहे. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा. आणि ज्या काही ताई नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता ही पण भाकर अशीच दोघी बाजूंनी. तर चला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. आणि आता यांच्यासोबत खाण्यासाठी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे आणि त्या भाजलेल्या मिरच्यांसोबत आहे ना मीठ टाकून घेतलेले, लिंबू टाकून घेतलेला आहे आणि खूपच छान चविष्ट असं आपले भाकऱ्या इथं झालेलं आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्या काही ताई माझा व्हिडिओ बघत असेल त्यांना खूप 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 धन्यवाद. तर चला बाय बाय.